मुंबई महानगराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील पाणीसाठ्यामध्ये घट झाल्याने हा साठा अधिकाधिक काळ उपयोगात यावा या दृष्टीने खबरदारीचे उपाय म्हणून मुंबई महानगरपालिकेने पाणीपुरवठ्यात ५ टक्के कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. ही कपात लागू झाल्याने मुंबई महानगरपालिकेकडून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा करण्यात येणाऱ्या ठाणे शहरातील काही भागातही ५ टक्के पाणी कपात लागू झाली आहे. या कपातीचं प्रमाण बुधवार ५ जूनपासून १० टक्के होणार आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध स्रोतांमधून एकूण ५९० एमएलडी पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यापैकी ८५ एमएलडी पाणी हे मुंबई महानगरपालिकेच्या स्रोतांतून ठाण्याला मिळते. या पाणीसाठ्यातून महानगरपालिका हद्दीतील नौपाडा, पाचपाखाडी, हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथ नगर, नामदेववाडी, शिवशक्ती नगर, ज्ञानेश्वर नगर, जयभवानी नगर, काजूवाडी, जिजामाता नगर, बाळकुमपाडा नंबर १, लक्ष्मीनगर, आंबेडकर नगर, मानपाडा, आनंदनगर, गांधीनगर, कोपरी कन्हैयानगर इत्यादी परिसरात पाणीपुरवठा केला जातो. याच भागात आता ५ टक्के पाणी कपात लागू झाली असून ५ जून नंतर १० टक्के पाणी कपात लागू होणार आहे. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवावा आणि त्याचा काटकसरीने वापर करून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे.